नमस्कार, मी अभिजीत नानासाहेब देशमुख. आपल्या सर्वांचं माझ्या अभिजीत बोलतो या चॅनलवरती स्वागत. बरेच दिवसापासून राजगड ट्रेक करायचं नियोजन करत होतो आणि ते नियोजन शेवटी यशस्वी झालंच. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री साडे अकरा वाजता मी आणि माझे चार मित्र राजगडाला निघालो. मित्र म्हणलं की मजा मस्ती करणारच. गाडीमध्ये सुंदर अशी गाणी लावून आम्ही सर्वजण दीड तासाच्या प्रवासानंतर राजगड पायथ्याला असणाऱ्या गुंजवणी या गावी पोहोचलो. पार्किंग व्यवस्था तिथे छान आहे. प्रत्येक व्यक्तीचे पाच रुपये तिकीट आणि पार्किंगचे पन्नास रुपये असे पैसे भरून रात्री दोन वाजता राजगड ट्रेक गुंजवणी गावातून सुरू केली.
अक्षय येते.
गणपती बाप्पा चला.
मोरया.
पण आमच्यापैकी एकानेही हा ट्रेक अगोदर केला नसल्याने रस्ता माहिती नव्हता. माहीत नसलेला रस्ता आणि संपूर्ण मार्गावर फक्त आम्ही पाचच जण. प्रवास खडतर होता. पण देव तारी त्याला कोण मारी म्हणतात ना, तसंच काहीसं आमच्या बाबतीत झालं. गुंजवणी गावातील दोन कुत्री जणू काही आमचे गाईड आहेत असेच आमच्यासमोर चालू लागले आणि त्यांनी आम्हाला चोर दरवाजापर्यंत साथ दिली आणि रस्ताही दाखवला. मजल दरमजल करत विश्रांती घेत आम्ही राजगडाचा ट्रेक सुरू केला. परंतु सर्वजण नवखे ट्रेकर, त्यामुळे विश्रांतीचा वेळ थोडा जास्त असायचा.
अशा प्रकारे पाच पावले चालल्यानंतर माझा मित्र इथं गारद झालेला आहे.
पण त्याचाही वापर आम्ही महाराजांचा इतिहास आणि एकमेकांना माहिती असलेले राजगडाचे किस्से सांगायला केला. विश्रांतीच्या वेळेतच माझ्या एका मित्रांनी तुमच्यासाठी एक मेसेज दिलाय, ऐका.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
पौर्णिमेची रात्र असल्याने चंद्राचा उत्तम असा प्रकाश आमच्या मार्गावरती पडत होता. ट्रेक करताना जिथे चंद्राचा उत्तम प्रकाश होता अशा ठिकाणी थांबून आम्ही न दिसणाऱ्या चेहऱ्याचे फोटोज काढत होतो. सर्व काही एकदम सुरळीत चालू होतं आणि ट्रेकच्या शेवटच्या टप्प्यातील अवघड अशी चढाई देखील आम्ही अगदी हसत खेळत पूर्ण केली. आणि खूप वेळा विश्रांती घेऊन देखील आम्ही साडेचार वाजता चोर दरवाजा येथे पोहोचलो. चोर दरवाजा इथनं आता आम्ही वरती आलोय.
आणि वारं एवढं खूप जोरात आहे.
साडेचार वाजता दुर्गराज राजगडावर पोहोचल्यावर तेथील थंडगार हवा आणि आम्हा सर्व मित्रांच्या चेहऱ्यावरील समाधान, एकमेकांसोबत अमूल्य संवाद साधत. राजगडावर एक विश्रामगृह आहे. त्या विश्रामगृहाच्या समोर अगोदरच कोणीतरी एक चूल बनवून ठेवलेली होती. जवळपासची लाकडे गोळा करून आम्ही ती चूल पेटवली आणि त्यावर सोबत आणलेली मॅगी बनवून घेतली आणि चढाईनंतर लागलेली भूक आम्ही मॅगीवर मिटवली. पाहता पाहता साडेपाच वाजले होते आणि आमचं मुख्य टास्क होतं ते म्हणजे बालेकिल्ल्यावरून सूर्योदय पाहणे. मग काय, निघालो बालेकिल्ल्यावर.
चादर. आम्ही चाललोय बालेकिल्ल्याला, स्वराज्याच्या बालेकिल्ल्यात.
सूर्योदय व्हायच्या अगोदर बालेकिल्ल्यावर पोहोचायची गडबड आणि बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी असलेली अति अवघड अशी वाट आम्ही चक्क पंधरा मिनिटात पूर्ण केली. पण जेव्हा बालेकिल्ल्याच्या दरवाजावर आलो तेव्हा तो दरवाजा पाहून गहिवरून गेलो आणि आपसूक माझ्या डोक्याने बालेकिल्ल्याच्या पायरीचं दर्शन घेतलं. धन्य झालो होतो मी हा ट्रेक करून. समोर गेल्याबरोबर पाहतो तर काय, जणू शिवरायांचा बालेकिल्ला चारही बाजूंनी ढगाच्या वरती आला होता आणि आम्हाला जणू आम्ही स्वर्गात असल्याचाच फील आला.
नमस्कार, आवाज येत नसेल. हा पृथ्वीवरचा स्वर्ग काय, तर हा आहे राजगडावरील स्वर्ग.
समोरील दृश्य एवढं वाढीव होतं ना की ते पाहून आपण शिवरायांच्या स्वराज्यात जन्माला येऊन काहीतरी पुण्यच केलंय हेच वाटत होतं. खरंच आपला महाराष्ट्र आणि आपण सर्वजण खूप लकी आहोत. असे विलोभनीय दृश्य आपण प्रत्येक गड किल्ल्यावर जाऊन पाहू शकतो. त्यानंतर झालेला सूर्योदय जणू ह्या विहंगमय दृश्याला सलामीच देत होता. हे सर्व दृश्य पाहून संपूर्ण राजगड पाहायचा बेत करून आलेलो आम्ही मित्र आज हेच दृश्य अनुभवायचं ठरवून तिथे शांत चित्ताने बसून राहिलो.
विसलं पकडा स्वर्ग.
आयुष्यातील सर्वात सुखकर अनुभव होता तो. ढग समोरून पळत होते आणि आपण महाराजांच्या बालेकिल्ल्यावर आहोत ह्याचं समाधानही होतं. खरंच खूप छान अनुभव होता तो.
बालेकिल्ल्यावरील दुसरा अनुभव असा की ज्या ठिकाणी महाराज वास्तव्यास असायचे ना, ते ठिकाण आणि त्या ठिकाणी आजही जुन्या दगडांचे अवशेष शिल्लक आहेत, ही विशेष बाब. त्या दगडांवरून हात फिरवताना विचार आला की आपले महाराज देखील ह्याच दगडांवरून हात फिरवत असतील ना? आणि ह्या विचारानेच माझ्या डोळ्यातून आपसूक पाणी आलं. त्या ठिकाणी जवळपास मी अर्धा तास होतो. अर्धा तास मी चारही बाजूला फिरत होतो आणि एकच विचार करत होतो की माझा राजा देखील कधीतरी या ठिकाणावरूनच तोरणा किल्ला असेल किंवा सिंहगड असेल, सर्व काही पाहत असेल.
आता आपण राजगडावरील सर्वात उंच ठिकाणी आहोत, म्हणजे जिथं महाराज छत्रपती शिवाजी महाराज वास्तव्यास होते त्या ठिकाणावरती आपण आहोत. या ठिकाणावरनं महाराज सहज तोरणा किल्ला आणि त्याच्यानंतर तिकडे कोंढाणा म्हणजे आत्ताचा सिंहगड किल्ला, दोन्ही किल्ले महाराज एकदम व्यवस्थितरित्या पाहू शकत होते. आणि हे वास्तव्याची जागा अशी आहे, या ठिकाणावरनं संपूर्ण किल्ल्याची पाहणी महाराज करू शकत होते. अशा पद्धतीचा किल्ला हा बांधला गेला होता, म्हणूनच ही स्वराज्याची पहिली राजधानी होती.
समोर असलेली सदर पाहून डोक्यात पटकन विचार आला की याच सदरेवरून महाराजांनी तानाजी मालुसरेंना कोंढाण्याची मोहीम दिली असेल. याच सदरेवर स्वराज्याचे देखणे स्वप्न आई जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी साकार केले असेल. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज वास्तव्यास होते ना, त्याच ठिकाणी मी माझी वाचनाची आवड देखील जोपासली. होय, खरंय, शिवाजी महाराज एकतर वाचून नाहीतर गडकिल्ले फिरूनच करतात. तब्बल अडीच ते तीन तास आम्ही बालेकिल्ल्यावरती होतो. वाढतं ऊन लक्षात घेता आम्ही गड उतरायचा निर्णय घेतला. जेवढा अवघड बालेकिल्ला चढायला होता ना, तेवढाच तो किचकट उतरताना वाटत होता. पण तेही आम्ही अतिशय निवांतपणे पूर्ण काम केलं. पद्मावती देवीचं दर्शन घेऊन चोर दरवाजापासूनच आम्ही गड उतरायला सुरुवात केली. आम्ही ज्यावेळी गड उतरत होतो त्यावेळी बरेच लोक गडावरती येत होते. पण गड उतरताना जी रात्री अंधारात काही गोष्टी दिसल्या नाहीत ना, त्यातलीच एक गोष्ट दिसली, ती म्हणजे वाटेच्या बाजूला पडलेला कचरा. प्लास्टिकचा कचरा होता. जे लोक राजगडावरती जातात किंवा कोणत्याही किल्ल्यावरती जातात ना, त्यांना माझी एकच विनंती आहे, आपल्या महाराजांच्या गड किल्ले आहेत ते, त्याचं पावित्र्य राखा. सरकारने तिथे प्लास्टिकच्या बाटल्या टाकण्यासाठी किंवा प्लास्टिकचा कचरा टाकण्यासाठी कचरा कुंड्या केलेल्या आहेत, कृपया त्याचा वापर करा. गडावरती कोठेही कचरा टाकू नका.
मजल दरमजल करत आम्ही राजगड उतरत होतो. मध्यावरती आल्यावर एकटक राजगडाकडे पाहिलं आणि राजगडाला एक शब्द दिला, लवकरच त्याचे राहिलेले रूप म्हणजे तिन्ही माच्या पाहायला लवकरच येईल. ट्रेकच्या शेवटच्या टप्प्यात आम्हाला एक आजीबाई दिसल्या. त्यांच्याकडे लिंबू सरबत पिऊन लागलेली तहान आम्ही भागवली आणि राजगडाच्या ट्रेकचा शेवट केला आणि तिथून आम्ही सरळ आमच्या घराकडे कूच. ह्या अविस्मरणीय ट्रेकनंतर लवकरच तुमच्यासाठी दुसरा एक व्हिडिओ घेऊन येईल मी. धन्यवाद.